पोलीस अधीक्षक साहेबांना मी अ, निवेदन दिलं आहे. मा माझ्यावर जे बीडमध्ये हल्ला झालता त्या हल्ल्या हल्ला झाला आणि तीन चार जणांनी मला मारहाण झाली. लखन राठोड, अ, लखन चव्हाण आणि त्याच त्याचे सोबती त्यांनी मी बीड बीड येथे गुन्हा का दाखल केलास या याच्या रागापाती मी अ, जे महेश कारखान्याकडे जात असताना माझ्यावर डबल हल्ला केला आणि त्या हल्ल्यात माझा माझ्यावर लोखंडी रॉडनी अ, मारहाण केली आणि मा त्या त्यामध्ये मी डोक्यावर रॉड दा मारत असताना माझ्या अंगठ्यावर रॉड बसला आणि त्या रॉड रॉड लागल्यामुळे मी बीड येथे कृष्णा हॉस्पिटलमध्ये मध्ये दाखल झालो आणि ते उपचार संपल्याच्या नंतर मी माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गे- गेले असता पोलीस साहेबांनी माझी तक्रार घेतली नाही आणि तुला कुठं जायचं तिथे जा आणि तुझी तक्रार काय घेणार नाही असे बोलून मला पाठवून दिले. या कारणास्तव मी S P S P ऑफिसमध्ये आलो असता साहेबांना निवेदन दिलं आहे.
त्या तुमच्यावरही लक्ष्मण चव्हाण यांनी गुन्हा दाखल केला आहे. त्या संदर्भात काय ब- पोलिसांशी बोलणं झालं तुमचं, काय चर्चा झाली?
अ, पोलीस म्हणतात त्याच हा हल्ल्यात अ, तुला मारहाण झालेली आहे, पण तसं नसताना अ, लक्ष्मण चव्हाणच्या आधी त्यांनी माझ्यावर हा म- हल्ला केलता. लक्ष्मण चव्हाण, विकास चव्हाण, अ, राजाभाऊ राठोड, बाळू राठोड या आणि इतर चार पाच जण होते. त्याच्यात मला मा जीव मारण्याचा प्रयत्न करत होते ते आणि नंतर अ, त्यांच्यावर हल्ला केला.
तुम्हाला अटक केली नाही का पोलिसांनी?
मी अटक कर म- मला कळालं की माझ्यावर अ, जे गु- गुन्हा दाखल झाला आहे त्याच्यात आपण प- पोलिसाच्या का लपायचं चोरासारखं, त्या त्या कारणास्तव आपण डायरेक्ट अटक होण्यासाठी गेलो आणि आपली क्रॉस कंप्लेंट द्यावा म्हणलो तर पण म- त्यांनी मला अटक बी नाही केली आणि माझी क्रॉस कंप्लेंट बी घेत नाही.